हॅलो, समोरून या ना सगळे.
मुंबई येथील आझाद मैदानावरून भव्य मोर्चा या ठिकाणी काढण्यात येणार आहे. या मोर्चाचं नेतृत्व माजी खासदार हरिभाऊ राठोड करणार आहेत आणि या मोर्चासाठी महाराष्ट्रभरामधून, सर्व जिल्ह्यामधून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून सर्व आस्थापनेमध्ये कार्यरत असलेले विद्यार्थी या
चला समोरून या ना, सगळ्यांचे नंबर घेतले, काही चिंता करू नका.
वाशिम जिल्ह्यातून नाव नोंदणी झालेली आहे.
ठिकाणी आलेले आहेत. मी तुम्हाला दाखवू इच्छितो की बघा तुम्ही, सर्व सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी येत आहेत
त्याच्यानंतर हिंगोलीमधून झालेले, यवतमाळ, अमरावती.
जे कोणाचा नंबर दिला असेल तर त्यांनी थोडं कृपया बसून जावं.
आणि आपली त्या ठिकाणी नाव नाव नोंदणी करत आहेत.
ज्या जिल्ह्याचे नाव घेतले त्यांनी रिपीट येऊ नका.
विद्यार्थी सध्या नाव नोंदणी करत आहेत. या ठिकाणी तुम्ही मोर्चा बघू शकता की त्या ठिकाणी बॅनर लावलेला आहे आणि
एका जिल्ह्यातून आपण दोन नाव घेत आहे सर.
विविध जिल्ह्यामधले प्रशिक्षणार्थी या ठिकाणी समोर तुम्हाला दिसू दिसतात.
माझी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की जे सर्व वरी आलेली मंडळी सर्वांनी खाली व्हा आणि आपापल्या एका जिल्ह्यातून फक्त दोन नावे द्यायची आहे.
काही सूचना देणं सुरू आहेत.
ज्याच्या नाव नोंदणी झाले त्यांनी खाली बसून घ्या ना प्लीज, सहकार्य करा.
सर्व जिल्ह्यामधून विद्यार्थी आलेले आहेत आणि आपल्या न्याय हक्कासाठी मागण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थी बोलत आहेत.
ज्यांची नाव नोंदणी झाली त्यांनी प्लीज खाली बसून घ्या ना.
महिलांची सुद्धा खूप मोठ्या महिला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आलेल्या आहेत.
जालना, जालना या ठिकाणी यायचं आहे.
महिला खूप मोठ्या प्रमाणावरती आलेल्या आहेत. सर्व जिल्ह्यामधून महिला आलेल्या आहेत.
जालन्याचे दोन लोकांचे नंबर आणि नाव इथं नोंदवायचं आहे.
बघू शकता विद्यार्थी या ठिकाणी सध्या नाव नोंदणी करत आहेत. दादा आहेत, भाऊ आहेत, सर्व जिल्ह्यामधून विद्यार्थी येत आहेत. सध्या त्यांची नाव नोंदणी सुरू आहे.
ज्यांचं कोणाचं झालं असेल ते कृपया खाली येऊन जा.
आझाद मैदानावरून लाईव्ह हे सर्व विद्यार्थी आहेत. तुमच्या जिल्ह्यामधून सुद्धा अनेक विद्यार्थी या ठिकाणी आलेले असतील. सर्व विद्यार्थी लाईव्ह, सर्व जिल्ह्यामधून विद्यार्थी सध्या येत आहेत.
या ठिकाणी सर्व युवा प्रशिक्षणार्थीचं या मोर्चा चांगल्या पद्धतीने सर्वांचा सहभाग इथं येत आहे आणि सर्वांचं
सर्व विद्यार्थी लाईव्ह आहेत.
सर स्वागत करतो.
सर्व विद्यार्थ्यांचं खरंच मनापासून कौतुक.
ज्याचं नाव नोंदणी झाले त्यांनी प्लीज खाली बसून घ्या ना. नाव नोंदणी करता समोरून यायचं आहे.
सर्व सर्व विद्यार्थी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत आणि आपले यथोचित न्याय मागणी करण्यासाठी सर्व विद्यार्थी आलेले आहेत, बोलत आहेत. गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व विद्यार्थ्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर्व विद्यार्थी महारा महा- जवळपास सर्व जिल्ह्यामधून सध्या वाशिमची चमू आपल्याला दिसत आहेत.
सगळे प्रशिक्षणार्थींनी मंडपात येऊन बसून जावं.
सर्व प्रशिक्षणार्थी या ठिकाणी.
युवा प्रशिक्षण संघटनेतर्फे आलेल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
जे आपण समोरून येत आहे, आपला जिल्हा आणि दोन नाव इथं मांडायचं आहे.
महिला खूप मोठ्या प्रमाणावरती आलेल्या आहेत.
इथं समोर येऊन जा.
आलेल्या सर्व युवा प्रशिक्षकांनी खाली बसून घ्यावे.
आपला जिल्हा कोणता आहे? जे प्रशिक्षणार्थी जे समोर आलेले आहेत त्यांनी हात वरती करा.
आलेल्या सर्व युवा प्रशिक्षकांचे मनपूर्वक आभार.
कोणता जिल्हा आहे? समोरून या, इथं नाव नंबर नोंदवायचा आहे.
सर्व सर्व महाराष्ट्रामधून विद्यार्थी आलेले.
वाशिम आहे का?
समोर समोर सगळ्यांनी बसून घ्या ना, मध्ये जागा नका सोडू. आलेल्या सर्वांना पाठीमागे जागा द्या.
महिला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आलेल्या आहेत. खरं तर सर्व महिलांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अगदी लहान लहान बालक त्यांच्यासोबत आहेत आणि इतक्या लहान मुलांना घेऊन सुद्धा आपल्या न्याय मागण्यांसाठी शासनापर्यंत पाठपुरावा करण्यासाठी सर्व विद्यार्थी आलेले आहेत.
जे कोणी जिल्ह्यामधून आलेले आहेत त्यांचं दोन दोन नाव आणि नंबर इथं नोंदवायचा आहे.
रात्रभर प्रवास करून विद्यार्थी आलेले आहेत
जे आता आलेले आहेत जिल्हा आणि दोन नंबर इथं मांडायचा आहे
आणि या विद्यार्थ्यांचं खरंच मनापासून कौतुक आहे.
हॅलो,
तुम्ही बघू शकता अनेक महिला या ठिकाणी येत आहेत.
जिल्ह्यातून.
इथे तुम्ही बसलेले ना,
या
जे कोणाचं इथं
तुम्ही
ठिकाणी दादा आलेले आहेत.
नाव असेल तर त्यांनी प्लीज कृपया करून खाली बसून
ठेवले, कृपया मागं बसा ना तुम्ही,
धन्यवाद कार्तिक भाऊ.
जावं.
सगळ्यांसाठी जागा रिकामी करा.
सर्व बघा तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणावरती प्रशिक्षणार्थी या ठिकाणी येत आहेत. वेगवेगळ्या भागामधून महिलांची संख्या देखील तुम्ही बघू शकता, लक्षणीय महिलांची संख्या आहे. खरं पाहिलं तर असं वाटलं नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिला येतील, परंतु खूपच मोठ्या प्रमाणावरती महिलांची संख्या आपल्याला दिसून येत आहे आणि ही खरंच खूप अभिनंदनाची बाब आहे की सावित्रीच्या लेकी, जिजाऊंच्या लेकी आपल्या न्याय हक्कासाठी त्यांच्या मागण्या करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
सगळ्यांनी खाली बसून घ्या. आम्ही जिल्हा वाईज बोलवणार आहे, तेव्हा प्रत्येक जिल्ह्यातील दोन व्यक्ती समोर येऊन आपलं नाव नोंदणी करायची आहे.
विविध जिल्ह्यांमधून,
सगळ्यांनी जागेवर बसून घ्या.
सर्व जिल्ह्यामधून विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह तुम्हाला दिसत आहेत.
आम्ही जिल्हा सांगू, जिल्ह्यातून दोन व्यक्ती याचा आपलं नाव नंबर इथं नोंद करायचा.
गोंदिया जिल्हा का गडचिरोली जिल्हा खरं तर खूप मागास जिल्हा म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळख आहे, परंतु इतक्या दूर जिल्ह्यामधून देखील महाराष्ट्राच्या एका टोकापासनं मुंबईसारख्या प्रचंड जास्त दूर असलेल्या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी गडचिरोली जिल्ह्यामधून हे सर्व प्रशिक्षणार्थी आलेले आहेत.
सर्वांनी बसून घ्या.
खरं तर सर्वांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. खूप खूप खूपच छान काम गडचिरोली येथील विद्यार्थ्यांनी केलेलं आहे.
नंदुरबार,
सोबतच परभणी या जिल्ह्यामधून हे भाऊ आपल्याला दिसत आहेत.
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
अतिशय चांगलं काम. तुम्ही लाईव्ह बघत असताना सुद्धा तुमच्या जिल्ह्यामधील हे चेहरे आहेत, तुमचं प्रतिनिधित्व हे करत आहेत आणि गुरुजींच्या माध्यमातून आपण हा प्रशिक्षणार्थींचा
सर्वांनी जागेवर बसून घ्या. आपण जिल्हा वाईज दोन व्यक्ती बोलवणार आहेत, नाव नोंदणी करून घेणार आहेत.
नंदुरबार
लढा, खरं तर लढा बारा वाजता सुरू होणार आहे, परंतु या ठिकाणी मोठ भगिनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती
नाव सांगा नाव.
स्त्रियामधून पण नाव द्या ना ग्रुपसाठी.
आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामधील या भगिनी आहेत, त्यांच्यासोबत विविध जिल्ह्यामधल्या या ताई आहेत, त्यांच्या न्याय हक्काच्या मागण्या मागण्यासाठी ते आलेले आहेत.
स्टेजवर गर्दी करू नका.
परभणी, परभणीवाले दोन जण येतील, आपला नाव नंबर नोंदवतील. परभणी.
प्रत्येक जिल्ह्यामधून दोन विद्यार्थ्यांची नावनोंदणी या ठिकाणी सुरू आहे. बघू शकता तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी या ठिकाणी एकत्र येत आहेत. तसं तर वेळ बारा वाजताची आहे, परंतु सध्या विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आपण एका एका विद्यार्थ्यांसोबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत त्या मांडण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
हॅलो सर, आल्याच्या नंतर प्रत्येक जिल्ह्यातून आपण जे नाव दोन नाव घेत आहे त्यांनी आपले दोन शब्द मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचा आहे बरं का.
एकही जिल्हा सुटणार नाही, काही चिंता करू नका, नाव नंबर नोंदवले.